जे म्हणतात ना, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील केलवड ह्या गावात आलेलो आहोत. आणि म्हणतात ना, जमीन ही विकायची नसते, जमीन ही राखायची असते. होय, हे जे राऊत कुटुंबीय आहे ना, यांनी जमीन राखली नाही, जमीन घेतली सुद्धा. त्या रोपाचं पूर्ण संगोपन, पूर्ण नियोजन Maungiri Krushi deepak कोपरगाव या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली केलं आणि त्याचा रिझल्ट दहा पायल्या बियाण्यामध्ये दहा एकर त्यांची घरची लागवड होऊन दहा एकराचं रोप त्यांनी विकलेलं आहे. तर आपलं पूर्ण नाव सांगा आणि आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं हे जे चॅनल आहे महाराष्ट्रातील शेतकरी बघतात, तर आपण काय संदेश देऊ इच्छिता?
माझं नाव अनिल शहाजो राऊत, राहणार केलोड, तालुका राहता. आज माझी एकूण दहा एकराची जी लागवड झालेली आहे, ती लागवड करत असताना मी सुरुवातीला दोन एकराचं रोपवाटिका तयार केली. त्या दोन एकर रोपवाटिका तयार करण्यासाठी मला एकूण दहा पायल्या बी लागली. त्यांनी मला पूर्णपणे माहिती दिली का रोप कोणत्या जमिनीत पाहिजे व रोपासाठी पाण्याचं नियोजन कसं करायचं, ही संपूर्ण माहिती त्यांच्या मार्गदर्शनातून मला मिळाली. त्यानुसार मी रोपवाटिका तयार करून माझं जे रोपवाटिका लागवडीसाठी म्हणजे पंचेचाळीस दिवसातच ते रोप लावण्यासाठी आलो. त्यानंतर त्यांचे मार्गदर्शन घेऊन जे रोपवाटिका कांदा लावण्यासाठी जमीन कशी तयार करायची व कोणत्या परिसरात ह्यो कांदा लावला गेला पाहिजे, अशी त्यांनी मला पूर्णपणे माहिती दिली व त्यांच्या सल्ल्यानुसार मी ही आज आम्ही उभो आहोत जी ही आगत पाच एकर ही लागवड पूर्ण होऊन आज पंचेचाळीस दिवस पूर्ण झालेले आहे. तरी त्यांनी मला लागवड झाल्यानंतर पहिला जो स्प्रे आहे तो त्यांनी त्यांच्या सल्ल्यानुसार दिला, तर ते सांगतील कोणता स्प्रे दिलेला आहे. त्यानंतर त्यांनी तणनाशक दिलं. तणनाशक दिल्यानंतर मी त्याची खुरपणी पण केलेली नाही, पण एकही तण आज या कांद्यामध्ये उगलेलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा आता आतापर्यंत दुसरा स्प्रे दिला. दुसरा स्प्रे घेऊन आज कांद्याच्या प्लॉटमध्ये म्हणजे आमच्या बरोबरचे कांदे इथं गावामध्ये कोणाचेच नाही अशा पद्धतीचे.
त्यामुळं त्यांनी आज या माझ्या शेतासाठी तिने आज भेट दिली. त्यांचे मी या आमच्या राऊत कुटुंबाच्या वतीनं त्यांचे मी आभार व्यक्त करतो व त्यांना अशीच साथ आमच्याबरोबर राहो अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद भाऊ. जर खऱ्या अर्थानं जे म्हणतात ना, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. निळवंडेचं पाणी आलं आणि आपलं भाग्य उजळलं. या मागील वर्ष मागील काही दिवसात वर्षाचा जो संघर्षाचा काळ होता त्यांचावाला, या काळामध्ये श्रद्धा, भाव आणि विश्वास, प्रेम आपल्या जमिनीवरती, काळ्या आईवरती केलं आणि त्याच्या मुक्तीचं फळ आता ही काख जे निळवंडेचं लाभधारक जे क्षेत्र आहे ते आपण या ठिकाणी पाहताना आपल्याला मिळत आहे. पण ही शक्ती आणि हे बळ, आत्मविश्वास जर असेल तर आपल्यामध्ये येतं आणि निश्चितच तो शेतकरी मोठ्या ताकदीनं उभं राहून माळ रानावरती, हे जे रान आहे एकदम हलकं रान, माळ रानावरती कसं नंदनवन फुलवतो याचं हे जिवंत उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. हाच मेसेज हा व्हिडिओतून आपण देत आहोत. दोन फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहे, कीटकनाशक बुरशीनाशकाच्या, एक तणनाशकाची फवारणी झालेली आहे आणि सांगितलेले प्रमाण अत्यंत तंतोतंत त्यांनी घेतले. दोनशे लिटर पाणी प्रति एकरी वापरलं. फवारणीसाठी लागणारं पाणी स्वच्छ आणि गोड घेतलं. मारलेल्या तणनाशकाने तणाचं पूर्ण जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल, एक सारखं आच्छादन जमिनीच्या तणाच्या पृष्ठभागावर बसेल अशा पद्धतीनं मारलं. तणनाशकामध्ये होतं ऑक्झिगार्ड दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल, will hack दहा टक्केवालं दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल आणि ऑल क्लिअर दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल. आणि त्याचा परिणाम पूर्ण रान आज काळा आहे, तणमुक्त रान आहे. थोडाफार केना या ठिकाणी दिसतोय, परंतु ते किरकोळ झांबडणीमध्ये तो निघून जाईल. त्याच्यानंतर पहिली फवारणी आपण घेतली मार्च, एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल साप, एक लिटर पाण्यासाठी अडीच ग्रॅम स्पार्कर, एक लिटर पाण्यासाठी अडीच ग्रॅम या पद्धतीनं आपण पहिली फवारणी टाकली. तदनंतर आता एक मागील पाच सहा दिवसापूर्वी आपण ओरासॉल दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे म्हणजे एक लिटर पाण्यासाठी अडीच एम एल, मेरिऑन दोनशे लिटर पाण्यासाठी ऐंशी एम एल आणि बिल्बो दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल अशा साध्या सोप्या दोन फवारण्या या ठिकाणी या प्लॉटला झालेल्या आहे. एक तणनाशकाची फवारणी आणि एक रासायनिक खताचा हप्ता झालेला आहे. तर निश्चितच शेतकरी मित्रांनो, योग्य वेळेस योग्य काम जर केलं, करणारा आणि देणारा यांची जर योग्य सांगड जर जमली तर अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो. निश्चितच केलवड ग्रामस्थ आणि राऊत कुटुंबियांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं, त्याबद्दल आज हे केलवड गाव आमच्यापासून सरासरी बावीस किलोमीटरवरती आहे, परंतु सांगण्यास अभिमान वाटतो की ह्या गावातील साठ ते सत्तर टक्के शेतकरी, हे गावच नाही आसपासचे दोन चार खेडे इथले साठ ते सत्तर टक्के शेतकरी Maungiri Krushi deepak या संस्थेशी निगडीत आहे.
आणि निश्चितच यापुढेही राहू. आपणा सर्वांचे खूप खूप आभार का आपण आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि आपल्या ह्या काळ्या आईचं, ह्या कांद्याचं दर्शन घडविलं. Thank you.